पाहिजे तर त्यांचे प्युपिल्स डायलेटेड आहेत, आईज एकदम रेड आहेत, कंजेस्टेड आहेत, बिहेवियर थोडंसं अरोगंट आहे, स्वेटिंग आहे, पर्स्पिरेशन होत आहे. He might be under alcohol, he might be under alcohol consumption केलं असेल त्यांनी, पण पोलिसांनी त्यांचं सगळं हे करावं, ब्लड म्हणजे ब्लड तपासणी करावं,
Sweating and
इतक्या इतक्या दुरीवरती पण त्यांचा घमघमाट वास येतोय दारूचा आणि ते जरा उभे पण राहू शकत नाही.
अल्कोहोल लेवल किती आहे.
तुम्ही उभे तर राहून दाखवा ना जरा 2 मिनिटं, एक 2-5 मिनिटं कॅमेऱ्यासमोर उभे राहून दाखवा ना. तुमच्याबद्दल माहिती तर सांगा ना जरा, तुमचं नाव वगैरे सांगा ना जरा. नाव सांगा ना साहेब आपलं, नाव सांगा ना आपलं.
आपण सांगितलं उभं राहिलं.
नाही, सांगितलं नाही नाव. सर, आता काय, हे पण डॉक्टर आहेत, केदारी नाव आहे त्यांचं. त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही दारू पिल्यासारखं बिहेवियर दिसतंय.
केदारी सर कोण आहेत? Your sir, मला सिव्हिअर अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होतं. माझं बोलणं पण चेंज झालेलं आहे. मी कोरेक्स, टस्क्यू आणि ते घसा काय ते गोळ्या असतात ना ते. आणि आज मी दोन बाटल्या पण माझ्या फार्मासिस्टना घेतल्या होत्या. मला असं अनइझिनेस होतं. बाकी लोअर रेस्पिरेटरी क्लिअर आहे मी काय. आणि त्याच्यामुळे ह्यांना विनाकारण तसं वाटण्याचं असं मला वाटतं, त्यांना असं म्हणायचं. ठीक.
बराच वेळ झालेला आहे.
मॅडम, तुम्ही एक रीतसर तक्रार द्या.
आणि ऐका ऐका, ह्यांच्या पेशंट नाही नाही, ह्यांच्या पेशंटसाठी मी 1.5 घंटा वाट पाहतोय, केव्हा येतील केव्हा येतील.
रीतसर तक्रार देते.
त्या तुमच्या त्या फोर्सचं काय आहे ना ते राजकुमारला, त्यांना आम्ही फोन करत होतो, कुठे आहे पेशंट, कुठे आहे पेशंट.
डॉक्टर साहेब, हे अतिशय दुर्दैवी आणि धोकादायक आहे, हे चांगलं नाहीये.
सर, काय तुम्हाला जाणवलं आता हे उभे राहिले, बोलतायत पण?
नाही, ॲक्च्युली आता फॉरेन्सिकमध्ये मी पण काम केलेलं आहे, तर हे जे काय आहे पोलिसांमार्फत सगळं तक्रार व्हावी आणि जे काही ब्लड सॅम्पल आहे ते घ्यावं, ही आमची भूमिका आहे. कारण ही गोष्ट चुकीची आहे की तुम्ही जर ऑन ड्युटी असाल आणि असं बिहेवियर असेल तर आमचा सगळा आदिवासी समाज इकडे येतो, त्यांना डिलिव्हरीला बाया असतात आणि जर असं बिहेवियर असेल तर is not good. त्यांच्यावर योग्य अशी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही, मला एका गोष्टी सांगा ना, बिहेवियर म्हणजे काय काय असं
Sorry sir, don't speak please. जे काय आहे ते पोलीस आणि मॅडम तक्रार देणार त्यानुसार होईल.
बरं, ठीक आहे.
सर, ब्लड रिपोर्टमध्ये किती वेळानंतर समजतं अल्कोहोल कन्झ्युम केले का?
नाही, ॲक्च्युली कन्झम्स केले. ॲक्च्युली त्या गोष्टी सगळ्या लिगल गोष्टी आहेत, ते इथे चेक होत नाही. ते सगळं आपल्याला चतुर्शृंगी जी काहीतरी आहे तिथे जे केमिकल अनालिसिस होतं तिकडे होतं सगळं.
जे केमिकल अनालायझर पाठवलं.
ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडेल असं वाटतं का तुम्हाला हे चित्र पाहून?
ॲक्च्युली काय आहे, त्यामध्ये जर आपण पोलीस प्रशासन पाहिलं तर ते आपलं पोलीस प्रशासन चांगलं आहे, त्या 100% त्या पारदर्शक प्रमाणे होतील त्या. आणि आता तुम्ही पाहिलं ससूनमध्ये पण एक मोठी घटना घडली होती, त्यावेळेसपासून सरकारी डॉक्टर्स खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत.
ठीक आहे, बस.